नमस्कार, मी Chitra sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या Shree Renuka Mauli या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण लाल तिखट मिरची पावडर कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मिरच्या दोन प्रकारच्या घेतलेल्या आहेत मी. हे बघा, ही एक ही तिखट मिरची आहे, लवंगी मिरची, आणि ही बेडकी मिरची घेतली आहे. ही एक किलो आहे आणि ही एक किलो आहे घेतलेली, समप्रमाणात मिरची घेतलेली. आम्हाला मसाला थोडा तिखटच लागतो म्हणून. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, हे मी दोन्ही मिरची मसाले बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे वर्षभर मसाला टिकून राहतो. हे सर्व आपण एकत्र दळून घेणार आहोत आणि मग ती मिरची पावडर कशी झाली ते बघू. हा असा तयार झालेला आहे आपला मसाला. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.